नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गोल भजी घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. या पद्धतीने केलेली भजी अतिशय छान गोल होतात. यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, इथे मी एका भांड्यामध्ये 150 ग्रॅम बेसनपीठ चाळून घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडेड कंपनीचं बेसनपीठ वापरू शकता. आता मी मीडियम साईजचा एक कांदा इथं चौकोनी कट करून घेतलेला आहे, तोही या पिठामध्ये घातलेला आहे. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या मीडियम तिखट आहेत, त्यामुळे मी 4 वापरल्या आहेत. तिखट असतील तर तुम्ही 2च वापरा. आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा इथे मी ओवा घालणार आहे. ओवा हातावर चोळून व्यवस्थित घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा वास भज्यामध्ये खूप छान येतो. आणि ओवा घातल्यानंतर व्यवस्थित असं हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये तिखट, मीठ सर्व व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये आपण सोडा घालणार आहे. सोडा अगदी आपल्याला थोडासा घालायचा आहे, 1 टीस्पूनचा 8वा भाग एवढाच सोडा आपल्याला घालायचा आहे, म्हणजे 1/8 स्पून आपल्याला इथे सोडा घालायचा आहे. सोड्याचं प्रमाण भज्यामध्ये जास्त झालं तर भजी पांढरट होतात आणि खूप तेल पितात. आता मी इथं थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते आता आपण मिक्स करून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत होती, पण नंतर आपल्याला अंदाज येत नाही की पाणी किती घालायचं, म्हणून मी हातानेच मिक्स करून इथं तुम्हाला दाखवत आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, असं सरसरीत पीठ आपल्याला इथं भिजवून घ्यायचं आहे. बघा, अतिशय छान असं आपलं इथं पीठ भिजून होत आलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. कोथिंबीर घातल्यानंतरही सगळीकडून व्यवस्थित पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं सहज हाताने पडेल इथपर्यंत आपल्याला पिठामध्ये पाणी घालायचं आहे. पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल सुरुवातीला छान कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण एक एक करून भजी घालून घेणार आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला एक एक करून सावकाश अशी भजी घालून घ्यायची आहे. भजी करण्यासाठी कढईमध्ये भरपूर तेल असायला हवं, जेणेकरून भजी घातल्यानंतर असं सावकाश अशी वर तळून यायला पाहिजेत. जर कढईमध्ये तेल कमी असेल तर गोल भजी होत नाहीयेत. बघा, या पद्धतीने असं. आणि तुम्ही घरीच करत असाल तर छोट्या कढईमध्ये आपल्याला करायचे आहेत, कारण तेल थोडंसं कमी लागतं. बघा, या पद्धतीने आपली सर्व भजी करून झालेली आहेत. अतिशय छान आपली इथं भजी तळत आहेत.
भज्यामध्ये आपल्याला सोड्याचं प्रमाण जर जास्त झालं तर भजी पांढरट पडतात आणि तेलही खूप पितात, त्यामुळे सोडा हा आपल्याला कमीच घालायचा आहे. आणि पीठ बनवताना खूप पातळ बनवायचं नाही. बऱ्याच वेळा पीठ जर पातळ झालं तर भजी अशी चपटी होतात, त्यामुळे थोडंसं घट्टसरच पीठ भिजवून आपल्याला भजी करायची आहेत. आता इथे मी 4 मिरच्या तळून घेत आहे. बघा, या पद्धतीने चाकूच्या साह्याने मिरचीला कट मारून घ्यायचा आहे. जर अख्खीच मिरची तेलामध्ये घातली तर मिरची फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे असं चाकूने त्याला काप करूनच मिरची नेहमी तळायची आहे. आता ह्या तळलेल्या मिरचीला मी थोडंसं मीठ लावून घेत आहे. अशा पद्धतीने आपण सर्व भजी थोडासा आणखीन लालसर कलर येईपर्यंत तळून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. खूप छान कलर आलेला आहे. इथे भजी आपली तळून झालेली आहेत. तेल नितळून मी टिश्यू पेपर ठेवलेल्या प्लेटमध्ये ही भजी काढून घेत आहे. म्हणजे जरी एक्स्ट्राचं तेल आलेलं असेल तरी ते टिश्यू पेपरवर निघून जातं. बघा, खूप सुंदर गोल अशी आपली ही भजी करून तयार झालेली आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की भजी करून पहा. खूप सुंदर खमंग आणि गोल अशी आपली भजी होतात, खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.